भाग दोन. जेव्हा शांतता बोलू लागते. त्या रात्री सायली खूप उशिरापर्यंत झोपली नाही. डोळे मिटले होते, पण मन जागं होतं. मी खरंच एवढी वाईट आहे का? हा प्रश्न तिच्या मनात घोळत राहिला. ती आठवत होती आईचं हसणं, बाबाचं खांद्यावरचा हात आणि माहेरचं ते घर, जिथे ती मुलगी होती, ओझं नव्हे. सायली नेहमीप्रमाणे पहाटे उठली, चूल पेटवली, भाजी कापली, चहा केला. पण आज तिच्या हालचालीमध्ये घाई नव्हती, भीती नव्हती. आज ती शांत होती, पण कमकुवत नव्हती. सासूने नेहमीसारखं टोमणं मारलं, आज भाजी जरा जळाली वाटते. पहिल्यांदाच सायलीने मान खाली घातली नाही. ती शांतपणे म्हणाली, आई, जळलेली नाही, पण आवडत नसेल तर मी वेगळी करते. घरात क्षणभर शांतता पसरली. सासूला असं उत्तर अनपेक्षित नव्हतं. दिवसभर काम करताना सायलीच्या मनात एक गोष्ट स्पष्ट होत होती. मी वाईट नाही, मी थकले, मी एकटी आहे. हे समजणं तिच्यासाठी खूप मोठं पाऊल होतं. नचिकेत घरी आला. नेहमीसारखा मोबाईल, थकवा, शांतता. आज मात्र सायली थांबली नाही. ती त्याच्यासमोर उभी राहिली. हळू आवाजात म्हणाली, नचिकेत, आज नाही बोललो तर मी कधीच बोलू शकणार नाही. तो चकित झाला. मला ओरडायचे नाही, भांडायचं नाही, ती म्हणाली. फक्त एवढंच सांगायचं आहे, मी रोज तुटते आणि तुला ते दिसत नाही. नचिकेत काही बोलला नाही. पहिल्यांदाच त्याच्याकडे शब्द नव्हते. सायली पुढे म्हणाली, मी ॲडजस्ट करत आहे, करत आले, सगळ्यांना समजून घेत आले, पण मला कोणीच समजून घेत नाही. जर हेच आयुष्य असेल तर मला ते बदलायचं आहे. हे शब्द कठोर नव्हते, पण प्रामाणिक होते. त्या रात्री काही मोठा चमत्कार झाला नाही. सासू बदलली नाही, नणंद गोड झाली नाही, पण एक गोष्ट बदलली. सायली स्वतःला कमी समजणं थांबवलं. ती आता रडत होती, पण उशीमध्ये चेहरा लपवून नाही. तिला माहीत होतं, हा शेवट नाही, हा सुरुवात आहे. शेवट पार्ट टू.
काही लढाया घराबाहेर नसतात, त्या मनात लढल्या जातात. आणि ज्या दिवशी स्त्री स्वतःसाठी उभी राहते, त्या दिवशी तिचा नाश थांबतो आणि जन्म होतो तिच्या नव्या अस्तित्वाचा. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. पार्ट टू लवकर.